तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. जयगड वायू गळती संदर्भात एक मोठी update हाती. वायू गळतीनंतर पुन्हा होऊ लागला विद्यार्थ्यांना त्रास. 12 विद्यार्थ्यांना पुन्हा उपचारासाठी रत्नागिरीमध्ये दाखल. खेळता खेळता अचानक अंगणात पडल्याने 11 वर्षीय बालकाचा मृत्यू. बालकाच्या मृत्यूने खारी गावामध्ये शोककळा. कोकणात पुन्हा राजकीय घमासान. रिफायनरी विरुद्ध जठार विरुद्ध राऊत, कलगीतुरा रंगला. आणि कला आविष्कारातून दिव्यांगांनी उभे केले पंढरपूर. गुणदे काडसिद्धेश्वर विद्यालयात अवतरली पंढरी. आता पाहूया सविस्तर वृत्त. जयगड वायू गळती संदर्भात एक मोठी update हाती येते. वायू गळतीनंतर पुन्हा एकदा त्रास होऊ लागल्याने जयगडमधील 12 मुलांना पुन्हा उपचारासाठी रत्नागिरीमध्ये दाखल करण्यात आलं आहे. रत्नागिरीमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी या विद्यार्थ्यांना दाखल केले गेले आहे. चक्कर येणे, मळमळणे आणि उलटीचा त्रास होत असल्याचे या बाधित मुलांचे म्हणणे आहे. काही विद्यार्थी गुरुवारी, शुक्रवारी तर काही रविवारी रात्री उपचारासाठी आले आहेत. या मुलांचा जबाब नोंद करून घेतला जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामधील खारी वाळंजवाडी येथील 11 वर्षीय आर्यन सुभाष मोहिते याचा कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात मृत्यू झाला आहे. खारी येथील राहत्या घरात अंगणात खेळत असताना आर्यनला फिट आली, त्यामुळे तो तिथेच खाली पडला. त्याला उपचारासाठी प्रथम जवळच्या कोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले होते. तेथून अधिक उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात नेऊन उपचार सुरू असताना शनिवारी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास त्याची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. खारी वाळंजवाडी येथील 11 वर्षीय बालकाच्या मृत्यूने गावात शोककळा पसरली आहे. गेल्या काही महिन्यांपासून कोल्हापूरच्या चंदगड तालुक्यात ठाण मांडलेल्या हत्तींनी पुन्हा एकदा सिंधुदुर्गातील दोडामार्ग तिलोरी खोऱ्यात आपला मोर्चा वळवलेला आहे. कळपातील मोठ्या टस्कर हत्तीचे विजघर घाटिवडे भागात आगमन झाले आहे. या टस्करने येथील बागायती शेतीचे नुकसान देखील केलेले आहे.
कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार nitesh rane यांनी काल नागपूर येथे मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रिपदाचे शुभेच्छा देणारे बॅनर कणकवली तालुक्यात झळकलेले पाहायला मिळत आहेत. आमदार nitesh rane हे तिसऱ्या वेळी आमदार झाले, यावेळी त्यांना मंत्रिपद मिळावे यासाठी शुभेच्छा दिल्या जात होत्या. अखेर आमदार nitesh rane यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. संपूर्ण कणकवली शहरात ठिकठिकाणी हार्दिक अभिनंदन मंत्री महोदय नितेशजी राणे साहेब अशा आशयाचे बॅनर झळकलेले पाहायला मिळत आहेत. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर भरत गोगावले यांनी आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी आपल्या मंत्रिपदाबाबत सातत्याने मिळत गेलेल्या हुलकावणीला अखेर प्रत्युत्तर देत पूर्णविराम दिलाय. पाहुयात या सगळ्या संदर्भात काय म्हणाले आहेत मंत्री भरत गोगावले.
गेली 2-2.5 वर्ष जे काय पत्रकार, मीडियावाले, विरोधक जे काय आम्हाला हिनवत होते, तर आम्ही शांततेने घेऊन आम्ही कुठेही पक्षाला किंवा कोणालाही काहीही डाग न लावता आमचं काम करत राहिलो आदरणीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली, आणि त्याचं फळ आत्ता आम्हाला मिळालेलं आहे. कारण साहेबांनी पूर्ण विश्वासाने जी जबाबदारी दिलेली आहे ते आम्ही पूर्ण पार पाडणारच आहोत. परंतु जे काय साहेब जबाबदारी देतील कुठल्या खात्याची, त्यालाही आम्ही न्याय देऊ आणि जनतेची सेवा करू. आणि ज्या eknath shinde साहेबांनी आमच्यावरती विश्वास टाकलेला आहे त्याला पूर्ण ताकदीनिशी आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू.
आमदार भरत गोगावले यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पाहुयात.
आपण पाहिलं तर रायगड जिल्ह्यात आज दिवाळी साजरी होत आहे. 1987 साली आमदारसाहेब सरपंच झाले आणि 1987 ते 2024 सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा 2 वेळा जिल्हा परिषद सदस्य आणि आता 4 वेळा आमदार आणि आता मंत्रिपद. त्या ठिकाणी आमदार साहेबांची 37 वर्षाची सामाजिक व राजकीय कारकीर्द एवढी मोठी तपश्चर्या आणि त्या तपश्चर्याचा आज फळ मिळाले असं मला आमचं सर्व कार्यकर्त्यांना वाटतंय, संपूर्ण रायगडकरांना वाटतंय. आणि या शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी शिवसेना प्रमुखांच्या हिंदू हृदय सम्राटांच्या सच्चा शिवसैनिकाला न्याय दिला आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी किल्ले रायगड या रायगडचे प्रतिनिधित्व करणारे आमचे आमदार आणि या आमदारांना खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात देऊन या ठिकाणी रायगडच्या जनतेचा सन्मान केला आहेच. त्या ठिकाणी 37 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीचा देखील, कर्तृत्वाचा देखील या ठिकाणी सन्मान केला आहे.
सर्व महिला आघाडी खूप आनंदित आहे, कारण लाडक्या बहिणीचे सर्व भाऊ आहेत ते निवडून आलेले आहेत. महायुतीला पुन्हा एकदा कौल मिळालेला आहे आणि बहुतेक जण त्याच्यामधले मंत्रिपदाची आता शपथविधी घेतलेला आहे, त्यामुळे आमचे लाडके भाऊ आता मंत्री झाले, त्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद होत आहे.
रिफायनरी प्रकल्पाच्या मुद्द्यावरून कोकणात सध्या पुन्हा राजकीय घमासान सुरू झालाय. रिफायनरी समर्थक आणि भाजपचे माजी आमदार प्रमोद जठार आणि uddhav thackeray सेनेचे उपनेते विनायक राऊत यांच्यात रिफायनरीवरून कलगीतुरा रंगलेला आहे. एकीकडे प्रमोद जठार हे पुढील वर्षभरात रिफायनरी कोकणामध्ये आणण्यावरती ठाम आहेत, तर दुसरीकडे विनायक राऊत हे कुठल्याही परिस्थितीत रिफायनरी प्रकल्प होऊ देणार नाही यावरती ठाम आहेत.
जो केंद्रातनं राज्यात आलेला आणि राज्यातून राजापूरमध्ये आलेला जो रिफायनरीचा प्रकल्प आहे, ज्याच्यातून 1.5-2 लाख पोरांना रोजगार मिळण्याची शाश्वती आहे. आमच्या 100-150 किलोमीटरच्या समुद्राचा योग्य उपयोग होऊन बंदर विकास होणार आहे. अशा प्रकल्पाची मागणी आम्ही पुन्हा जोरदारपणे करण्यासाठी 2017 पासून रखडलेल्या या प्रकल्पाला पुन्हा पाय फोडण्याचे, पुन्हा चाल देण्याचं काम आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे. ही आश्वासनाच्या पूर्तीकडे जाण्याचं एक काम आहे.
की हा विषय आमच्यासाठी संपलेला आहे.
खरं म्हणजे रिफायनरीमध्ये प्रमोद जठार यांचा जीव गुंतलेला आहे, हे मागच्या अनेक वर्षापासूनच्या अनुभवावरून आपल्याला दिसून येईल. रिफायनरी कोकणासाठी नाही आहे, तर ती प्रमोद जठारांच्या माध्यमातून जे दलाल आलेले आहेत, ह्या दलालांच्या भूमाफियांच्या हितासाठी त्यांना तिथे रिफायनरी हवी. कोकण उद्ध्वस्त झाल्याचं त्यांना स्वयंसूतक काय नाही आहे. प्रेताच्या टाळूवरचं लोणी चाटणारी ही लांडग्यांची अवलाद आहे. पण कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही रिफायनरी त्या ठिकाणी होऊ देणार नाही म्हणजे नाही.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेड शहरातील 75 वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मे गांधी क्लोथ स्टोअर, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, shooting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. 5000च्या खरेदीवर मिळवा 10% सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त 250 रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. चिपळूण नगरपालिकेला आज 148 वर्षे पूर्ण झाली आहेत. स्वतंत्रपूर्व काळापासून कार्यरत असणाऱ्या चिपळूण नगरपालिकेच्या वतीने स्थापना दिन साजरा करण्यात आला आहे. यावेळी प्रकाश देशपांडे, बापू काणे, माजी आमदार रमेशभाई कदम इत्यादी अनेक मान्यवरांनी जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. स्थापना दिनानिमित्त परशुराम हॉस्पिटलच्या वतीने प्रकृती प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आणि अनेक नागरिकांनी प्रशासक तथा मुख्याधिकारी विशाल भोसले यांना शुभेच्छा दिल्या. स्थापना दिनानिमित्त संध्याकाळी 6:30 वाजता इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सांस्कृतिक कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते.
त्या कैद्यांचं जेवण द्यायचे 40 वर्ष. मी मगाशी सांगितलं की गरीब भावाला मदत नेहमीच करतात. जेव्हा जेव्हा आम्हाला मदत पडाय गरज होती तेव्हा पहिली जी आमची नगर जागा होती त्या जागेला वरती हवाल बांधायचा होता. भाई होते नगराध्यक्ष तेव्हा. आम्ही भाईंकडे जाऊन भेटलो आणि भाईंना सांगितलं, एक लक्षात घ्या, भाई होते म्हणून चिपळूणला लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिराच्या अनेक भागांमध्ये जो उत्कर्ष झाला आहे त्याच्यामध्ये भाईंचं योगदान मोलाचं आहे. भाईंना आम्ही आमचे आधारस्तंभ मानतो. भाईंनी लगेच सांगितलं वरती इमारत बांधा. एक ध्यानात घ्या की पु ल देशपांडे मोठं व्यक्तिमत्व होतं. चिपळूण शहरात केवळ एकदाच लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिरासाठी पु ल आले आणि पुलंच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं. महाराष्ट्राचं जे सांस्कृतिक वैभव आहे, महाराष्ट्राची जी कलात्मकता आहे, त्या सगळ्यासाठी यशवंतराव चव्हाणांचं सगळ्यात मोठं योगदान होतं.
रानमोडी किंवा जंगलमोडी या विदेशी तणाने सर्वत्र हाहाकार पसरवलेला आहे. काही वर्षांपूर्वी परदेशातून आलेल्या या तणाने घट्ट मुळे रोवायला सुरुवात केली आहे. कोकणात मोकळ्या जागांवरती हे तण जलद गतीने वाढत आहेत. या तणाचे वेळीच निर्मूलन झाले नाही तर शेतीला आणि जंगलाला पर्यायाने जैवविविधतेला धोका निर्माण होऊ शकतो. युपेटोरियम ॲडोरॅटम म्हणजेच रानमोडी हे तण दक्षिण अमेरिका, मेक्सिको, कॅरेबियन बेट, आशिया, पश्चिम आफ्रिका, ऑस्ट्रेलियात आढळते. हे नेमके पश्चिम घाटात कसे आले हे समजणे अशक्य आहे. बी, रोपे किंवा अन्य माध्यमातून ते आले असावे, पण ते फोफावले आहे. पश्चिम घाटातील जंगलात, गवताळ भागात ते घुसले देखील आहे. सूर्यफुलाच्या कुळातील रानमोडीच्या अनेक प्रजाती आहेत. त्यातील ॲडोरॅटम प्रजाती पश्चिम घाटात आहे. या तणाला असंख्य बिया येतात. बिया पक्व झाल्या की फुलोराच्या सहाय्याने वाऱ्याच्या माध्यमातून प्रसार होण्यास सुरुवात होते. जनावरे, पक्षी या तणाला हात लावत नाहीत, खातही नाहीत. विशेषतः पावसाळा आणि हिवाळ्यात ते अधिक गतीने वाढत असतात.
तणाच्या झुडपावर अंदाजे 35 ते 50 हजार बिया तयार होतात आणि ही रानमोडी जलद गतीने वाढत जाते. कोकण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याच्या पट्ट्यात या रानमोडीची झुडपे मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. ही रानमोडी अन्य झाडांना मारक ठरत असून जमिनीतील पोषक घटक मोठ्या प्रमाणात शोषून घेते. यामुळे विशेष करून कोकणातील आंबा, काजू, रातांबा आदी झाडांच्या उत्पादनावरती परिणाम होतो. त्यामुळे कोकणातील शेतकरी धास्तावले आहेत.
आणि मुळात त्याला फुलं येतात, ही साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबरकडे फुलं येतात आणि त्या फुलं आल्यानंतर त्याचं बी आहे, हे बी कुठेतरी पावसाच्या पाण्याने म्हणा किंवा असं गाड्यांच्या चाकाला लागलं असेल किंवा नकळतपणे आपल्या अंगावरून किंवा जे आपण शेतामध्ये अवजारं वापरतो त्या अवजाराला कुठे ते चिकटतं, गुरांचं शेण असेल तर शेणाबरोबर पण ते वाहिलं जातं आणि त्याचा प्रसार एवढा वाढत चालला आहे की आज अनेक बागा आज उद्ध्वस्त व्हायच्या मार्गावरती आहेत. आणि म्हणून आपण एक मिशन फॉर्ममध्ये जर ह्या नारमोडीला काढलं, म्हणजे जसं आपण एखादा सण आला की आपण रस्त्याकडेचं गवत काढायला जातो, तसं न करता फुलं येण्याच्या अगोदरच जर ही रानमोडी आपण पूर्णपणे मुळासकट काढून घेतली तर त्याचा आपण प्रसार थांबवू शकू, त्याला कुठेतरी नियंत्रित करू शकू असं वाटतं. कारण हे जर असंच जंगल वाढत राहिलं तर भविष्यात आगी लागण्याचं प्रमाण, पुन्हा ह्याचा जर बिमोड जर आत्ता योग्य वेळ केला नाही तर ही जंगलं नष्ट करेल. कोकणातलं जे जैवविविधता आहे ही कुठेतरी धोक्यात येण्याची शक्यता आहे किंवा ती संकटात सापडण्याची वेळ आता आलेली आहे आणि त्यामुळे त्याचं वेळीच उच्चाटन करण्यासाठी ते फुलोऱ्यावर येण्याआधी समूळ नष्ट करणे हा त्याच्यावरचा एक चांगला पर्याय आहे.
खरं तर रानमोडी ह्या शब्दामध्येच रान मोडत जाणारी ती वनस्पती आहे. मुळात ती आपल्या इकडची वनस्पती नाही आहे, ट्रॉपिकल आफ्रिकामधली किंवा अमेरिकन वनस्पती आहे ती. आणि त्याचं जे बीज प्रसारित झालं आहे ते संपूर्ण आशिया खंडामध्ये त्याचं बीज प्रसार झालेलं आहे. त्याचं जे बी आहे ते हवेमार्फत इतक्या प्रचंड वेगाने पसरतं आहे की आपण ते कंट्रोल करणं फार अवघड आहे. आणि ते एकदा जमिनीवरती पडलं की त्याचं पुनरुज्जीवन लवकर होतं आणि त्याच्यामुळे ते सगळीकडे मोठ्या संख्येने वाढ होते त्याची. आता त्याची वाढ होण्याची कारणं अशी आहेत की फार पूर्वीपासून हे आशिया खंडामध्ये आणि भारतामध्ये त्याचं आगमन झालेलं आहे. पण आपल्याकडे ती वनस्पती साधारणतः 100% अनुदानातलं जे फळलाग लागवड योजना जी आली त्या योजनेमध्ये आपण काय केलं की आपल्या जमिनीवरची जी झाड झाडोर आहे तो तोडला आणि त्या ठिकाणी आपण आंबा, काजू, फणस अशी कलमं लावली. त्याच्यामुळे काय झालं की ही जी फॉरेस्ट फ्लोअरला असणारी जी वनस्पती आहे ती एक्सपोजरमध्ये आली, तिला सूर्यप्रकाश खूप चांगल्या पद्धतीने मिळाला इतर जंगली झाडं तोडल्यामुळे, आणि त्याच्यामुळे सूर्यप्रकाश चांगला मिळाल्यानंतर त्याच्या वाढीमध्ये प्रचंड इतकी वाढ झाली आणि त्याच्यामुळे ती इतकी फोफावली की जमिनीवर असणारे जे हर्बेशियस फ्लोराज आहेत, म्हणजे ज्याला रोपटी आपण म्हणतो, ॲन्युअल म्हणजे वार्षिक येणारी जी रोपटी आहेत, वार्षिक येणारा जो फ्लोरा आहे तो पूर्णपणे त्याने पूर्णपणे मोडून टाकला, म्हणून त्याला रानमोडी असा शब्दप्रयोग त्या वनस्पतीला केलेला आहे.
पनवेल तालुक्यातील मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेडच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या उच्च वीज वाहक तारा आणि टॉवर प्रकल्पाचे काम यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे. या प्रकल्पातून आता उच्च वीज प्रवाह सुरू झाला असून मुंबई महानगर प्रदेशाला तब्बल 2000 मेगावॅट अतिरिक्त वीज पुरवठा होणार आहे. ऊर्जा मंत्रालयाच्या वतीने हाती घेतलेल्या या उपक्रमात पनवेल तालुक्यात तब्बल 13 किलोमीटर लांबीच्या वीज वाहक तारा टाकण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या जमिनींचे भूसंपादन न करता त्या शेतकऱ्यांच्या नावावरच ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना समाधानकारक मोबदला मिळाल्याचा दावा करण्यात आला असून या तारांच्या खाली शेती, भाजीपाला लागवड, कुक्कुटपालन, शेळीपालन आणि गोपालन असे व्यवसाय सुरू करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. या प्रकल्पामुळे पनवेल तालुक्यातील विकासाला वेग येणार असून शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्याचा नवा मार्ग मिळणार आहे.
माझी या प्रकल्पासाठी साधारणतः 13 गुंठ इतके क्षेत्र बाधित झालेलं असून आता ज्यावेळी सुरुवात झाली त्यावेळी असं वाटत होतं की या प्रोजेक्टपासून आम्हाला काहीतरी शेतकऱ्यांना नुकसान होईल, परंतु हा प्रोजेक्ट उभा राहिल्यानंतर शेतकऱ्यांना मोबदला तर त्याला मिळालेलाच आहे. परंतु आता तुम्ही पाहू शकता की मी आज भात शेतीमध्ये भात पिकवून साधारणतः माझा भात देखील काढून झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी नांगरणी करून पुढे मी भाजीपाल्याचा जो काही माझ्या असेल प्रकल्प त्या संदर्भात देखील आपण पाहू शकतो की कशा प्रकारे ते टावर आहेत आणि टावरच्या खाली ज्या वरती ज्या तारा आहेत आणि त्या तारांखाली मी त्या आता फळभाजी लावणार आहे. सातत्याने ज्यावेळी संघर्ष झाला असं वाटत होतं की ते काय होणार नाही, होईल किंवा नाही, परंतु आता असं वाटतं की खरोखरच काहीतरी देशाच्या प्रगतीपथासाठी आणि आधुनिकीकरणाच्या आणि तांत्रिक गोष्टीच्या दृष्टिकोनातून आपल्याला जर पुढे जायचं असेल तर असे प्रकल्प होत असताना शेतकऱ्यांचा देखील त्या प्रामुख्याने विचार केला जातो आणि या प्रकल्पातून खरोखरच सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळालेला आहे असे मी जाहीर सांगू इच्छितो. परंतु तुम्ही जसं सांगता की 2 महिने हा प्रकल्प विद्युत सुरू झाल्यानंतर कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा कुठल्याही प्रकारच्या, आता इथे आपण पाहू शकता की गुरंढोरं चरतात, शेल्या देखील इथं चरत आहेत, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाही. आता इथे आपण पाहू शकता की कशा प्रकारे शेतकऱ्यांचं इथे येणं जाणं असतं सातत्याने.
आज आर्थिकदृष्ट्या सर्व समाज मागासलेला आहे. महागाईमुळे घर चालवणे मुश्किल झाले आहे. 10 ते 12 हजार पगारामध्ये कंत्राटी कामगार तसेच इको रिक्षा चालक आणि मजूर यांना जगणे अवघड झालेले आहे. सध्या शिक्षणाच्या खाजगीकरणाने शैक्षणिक फी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे आपल्या मुलांना शिकवायचे कसे हाच प्रश्न सर्व समाजाला सतावत आहे. आज सर्व समाजातील गरिबांची मुले शिक्षणाच्या मुख्य प्रवाहाच्या बाहेर फेकली गेलेली आहेत. भारतीय संविधानानुसार शिक्षण हे आपले मूलभूत हक्क आहे. ज्ञान हे प्रत्येक व्यक्तीचा नैसर्गिक अधिकार असल्यामुळे प्रत्येक व्यक्तीला मिळालाच पाहिजे. तरी आपण सर्वांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या शिक्षण हक्क सत्याग्रहात सामील व्हा असे संदीप रेणुका परशुराम पाटील यांनी सांगितले आहे.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की सर्व समाजातील लोक आता आर्थिकदृष्ट्या मागास होत चाललेले आहेत. महागाईमुळे आज सर्वसामान्य माणसाला जगणं मुश्किल झालं आहे. आज कंत्राटी कामगाराला सुद्धा 10 ते 12 हजार पगारावर काम करावं लागतं. इकोवाला असेल, रिक्षावाला असेल, शेतमजूर असेल, ज्याला आज महिन्याला 10 ते 12 हजार रुपये मिळत नाहीत. अशा परिस्थितीत तो मुलांना शिकवणार कसं? आणि शिक्षणाचं तर पूर्ण खाजगीकरण होत चाललेलं आहे. प्रत्येक मुलाला आज शिकवण्यासाठी वर्षाला पहिली दुसरीच्या मुलासुद्धा 35 ते 40 हजार रुपये खर्च येत असतील आणि कॉन्व्हेंटसाठी जर त्याला 70-80 हजार रुपये मोजावे लागत असतील तर भविष्यात ही मुलं शिकणार कशी? 10वी ते 12वी नंतर या मुलांचं शिक्षण हे बंदच होणार आहे, ही परिस्थिती आहे. प्रत्येक माणूस आपल्या मुलाला शिकवत असताना एक स्वप्न घेऊन तो त्या मुलाला शिकवत असतो, परंतु त्याला आज ते स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. आज शासनाचं जे शिक्षण हक्क कायदा आहे त्यानुसार पहिली ते आठवीपर्यंतच मोफत शिक्षण आहे, पण तदनंतर शिक्षण मोफत नाही आहे. आणि आमची मागणी आहे सरकारकडे की सर्व समाजाला त्यांनी शिक्षण मोफत केलं पाहिजे. जशी अन्न ही माणसांची समान भूक आहे आणि तो प्रत्येकाला अन्न मिळालं पाहिजे, तशी ज्ञानसुद्धा ही सर्वांची समान भूक आहे आणि ते ज्ञान प्रत्येकाला मिळालं पाहिजे असा आमचा आग्रह आहे. आणि म्हणून शासनानं प्रत्येक समाजातील विद्यार्थ्याला हे शिक्षण मोफत दिले पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याच पद्धतीने आज कंत्राटी कामगार कायदा आहे. एखादा मुलगा शिकल्यानंतर जेव्हा कंपनीमध्ये जातो तर त्याला 10 ते 12 हजारावर काम करावं लागतं, तो कधीच परमनंट होऊ शकत नाहीत. म्हणजे पूर्ण असुरक्षित असं जीवन हे कामगाराला जगावं लागतं, ही परिस्थिती आहे. आणि म्हणूनच आमची मागणी आहे की शासनाने परमनंट कामगार कायदा आणावा आणि त्या कामगाराला सुरक्षित जीवन द्यावं.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. झपाट्याने डेव्हलप होत असलेल्या खेड रेल्वे स्थानकानजीक तुमच्या सेवेमध्ये घेऊन आलोय जी फ्रेश सुपरमार्ट. घरातील प्रत्येक साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. किराणा, धान्य, भाजी, फळे, दूध, खेळणी, भांडी, गोठवलेले अन्न, सौंदर्य प्रसाधने व दैनंदिन वापराच्या सर्व घरगुती वस्तू असे 800हून अधिक साहित्य उपलब्ध. प्रत्येक वस्तूमागे मिळवा 5 ते 30% सूट. होम डिलिव्हरी देखील उपलब्ध. आजच आमच्या स्टोअरला भेट द्या. आमचा पत्ता G fresh supermart, royal elegance, Khed railway station जवळ, वेरळ, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. किंवा संपर्क साधा 9137104814 या नंबरवरती. जी फ्रेश सुपरमार्ट. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. सह्याद्री शिक्षण संस्थेच्या ह.भ.प. आ.बा. सावंत माध्यमिक विद्यालय तोंडली पिलवली विद्यालयात सह्याद्री शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष स्वर्गवासी भाऊसाहेब महाडिक स्मृती दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी प्रशालेचे मुख्याध्यापक BA Chavan यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन व स्वर्गवासी भाऊसाहेब महाडिक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर प्रशालेच्या शिक्षिका सौ एच एच पाकळे यांनी आपल्या मनोगतात स्वर्गीय भाऊसाहेब महाडिक यांच्या जीवन कार्याचा आढावा घेतला. तसेच अध्यक्ष मनोगतात चव्हाण यांनी स्वर्गीय भाऊसाहेब महाडिक यांनी केलेल्या शैक्षणिक, सामाजिक, सहकार, राजकीय योगदानाबद्दल मोलाची माहिती विद्यार्थ्यांना दिली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पाकळे मॅडम यांनी केले व आभार श्री एच जी पाकळे यांनी मानले. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामधील सरस्वती शिक्षण संस्था संचलित सद्गुरू काडसिद्धेश्वर विद्यालय गुणदे येथे अनुदत्त जनसेवा प्रतिष्ठानतर्फे रंगवेद निर्मित न ऐकलेली न पाहिलेली वारी मनाची या दिव्यांगांच्या कलाविष्कार कार्यक्रमाने उपस्थितांना जणू पंढरपूर वारीचा प्रवास घडून आणलाय. यावेळी दिव्यांग तरुणांनी त्यांनी न ऐकलेली आणि न पाहिलेली पंढरीची वारी उपस्थित विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ यांना घडवून आणली. जर भक्ती, श्रद्धा आणि निष्ठा ही प्रत्येकाच्या अंतर्मनात असेल तर साक्षात देवही आत्मरूप होऊन दर्शन देतो, ही सर्वांनी अनुभूती घेतली. विठ्ठल विठ्ठल या नामाने पूर्ण शिक्षण संकुल भक्तिमय झाले होते. एकापेक्षा एक वास्तववादी अनुभव अभंग भजनासह कथन करताना दृष्टी नसूनही वारी मनाची दिव्यांग तरुणांनी पाहिली आणि चराचरात देव भरून आहे हे सांगून गेली. अंध अथवा शारीरिक व्यंग असूनही आपल्या जीवनावर निर्मात्याला दोष न देता विश्वासाने, मेहनतीने कोणत्याही व्यंगावरती मात केली तर जीवन आनंदमय जगता येतं, याची प्रचिती रंगमंचावरील कलाकारांनी घडवून आणली. या दिव्यांग कलाकारांचा संस्थाध्यक्ष विक्रांत आंबरे यांनी सत्कार करून कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.
ए कवी काय पण हा यार, बाई कशा असतील रे विठ्ठल?
का नसतील? हा, अरे आमच्या गावचे बुवा काय म्हणतायत माहितीये का?
काय? काय?
एक नाही व्यक्ती, अहो एक नाही व्यक्ती, एक नाही शक्ती, विठू माझा भक्ती ठाई ठाई विराजतो.
चालवीसी हाती धरुनिया, चालवीसी हाती धरुनिया, धरुनिया, तेथे जातो तेथे तू माझ्या संगाती. पंढरीनाथ महाराज की जय.
दोडामार्ग तालुक्यातील हेवाळे बांबर्डे येथील बागायतीत सर्पमित्र लाडू गवस यांनी तब्बल 12 फुटी किंग कोब्रा सापास रेस्क्यू करून वन अधिकारी यांच्या समक्ष नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. यावेळी सावंतवाडी उपवनसंरक्षक नवकिशोर रेड्डी, सहाय्यक वनसंरक्षक सुनील लाड, सहाय्यक वनसंरक्षक वैभव बोराटे, दोडामार्ग वनक्षेत्रपाल वैशाली मंडल, कोनाळ वनपाल किशोर जंगले हे उपस्थित होते.
आपल्या जादुई तबला वादनाने जगभरातील संगीतप्रेमींना मंत्रमुग्ध करणारे प्रख्यात तबलावादक झाकीर हुसेन यांचं निधन झालं आहे. ते 73 वर्षांचे होते. मागच्या काही वर्षांपासून हृदयविकाराशी झुंजत असलेल्या झाकीर हुसेन यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथील रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केले होते. मात्र तिथेच त्यांनी उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. झाकीर हुसेन यांचा जन्म 9 मार्च 1951 रोजी मुंबईत झाला. त्यांना 1988 मध्ये पद्मश्री, 2002 साली पद्मभूषण आणि 2003 सालात पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या जाण्याने भारताच्या कलाक्षेत्राचे मोठे नुकसान झाले आहे. झाकीर हुसेन यांना 3 ग्रॅमी पुरस्कार देखील मिळालेले होते. झाकीर हुसेन हे भारतातील पहिले संगीतकार आहेत ज्यांना अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी व्हाईट हाऊसमध्ये जागतिक मैफिलीसाठी आमंत्रित केले होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.